की 11 तारखेला संध्याकाळी बुद्धभूमीला रात्री महापरित्राणाचं आयोजन केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. गेल्या वर्षी जवळजवळ 700-800 लोक मुक्कामी होते. <clears throat> विशेषतः रात्रभर हा महापरित्राणाचा कार्यक्रम सुरू होतो. आपण अकोलेकर खूप महत्वाचे भाग्यवान लोक आहात यासाठी, कारण भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी ज्या बोधिवृक्षाखाली जे बुद्धत्व प्राप्त केलं तिथलंच बीजारोपण आणत असताना इथं आपण तो बोधिवृक्ष फुलवलेला आहे, मोठा झाला. त्याला गार्ड म्हणून अनेक लोकांनी, एक मिलिटरीमधले सोनवणे आहेत जे कारल्याचे आहेत, पातूर तालुक्यामध्ये कारला आहे, सोनवणे आहेत, ते आले. त्यांनी माझं यूट्यूबवर पाहिलं आणि ते आल्यानंतर दोघंही पती पत्नी आणि आईला आले. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की भंतीजी मी तुमचं ऐकलं आणि मी सुट्टीवर आलेला आहे. त्यांनी 20,000 रुपये दान केले आणि सांगितलं की भंतीजी हे 20,000 रुपये अधिक कमी पडले तर मला सांगा, मी ते करतो. आम्ही अजून काही फोन केलेला नाही त्यांना. त्याच्यानंतर दुसरा